मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स्वर्गीय वसंतराव नाईक फाउंडेशन ठाणे, RC Patil foundation Bhiwandi तथा छत्रपती नाना पाटील महाविद्यालय हायवे दिवा यांच्या संयुक्त विद्यमानाने 9 ऑगस्ट जो क्रांती दिन आहे, त्या क्रांती दिनाच्या निमित्तानं आज एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय RC Patil, ज्येष्ठ नेते, यांच्या अध्यक्षतेखाली खासदार बाळ्यामामा यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आणि ऑगस्ट क्रांती दिन, जे क्रांतीला सुरुवात झाली होती, त्या क्रांतीचं स्मरण व्हावं आणि त्या स्मरणासाठी तसंच या प्रसंगी अनेक वर्षापासून ही परंपरा RC Patil foundation आणि वसंतराव मेमोरियल ट्रस्ट याच्या वतीनं जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. आणि या ठिकाणी जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचा सन्मान, विद्यार्थ्यांचा सन्मान आणि मान्यवरांची भाषणं असा रेलचेल कार्यक्रम असतो. गेले अनेक वर्षापासून RC Patil हे आपल्या कार्यक्रमामध्ये कटिबद्ध आहेत आणि वर्षानुवर्ष हे कार्यक्रम ते साजरे करतात. त्या कार्यक्रमाला धन्यवाद. आज 11 वाजता सुद्धाचा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाला मान्यवर मंडळी उपस्थित राहणार. क्रांतीची फळं आपल्याला मिळालेली आहेत. देश स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होत आलेले आहे आणि ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी हे क्रांती करून देश निर्माण केला आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संदर्भामध्ये जो काही विचार लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या योजना आणि शेतकऱ्यांचा सन्मान आणि देशाची प्रगती या संदर्भामध्ये RC Patil हे काम करत आहेत. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आहेत आणि जवळजवळ 82-83 वर्ष झाले ते अविरत काम करत आहेत आणि क्रांतीची ज्योत ही पेलत ठेवत आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहूया आणि शुभेच्छा देऊया. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.